Hello friends, welcome back to my channel. Me Barka Akshada Shankar या चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा आणि मनापासून स्वागत आणि खूप सारं स्वागत. तर फ्रेंड्स, तुमच्या भरपूर जणांच्या सध्या म्हणजे ह्या वीकमध्ये मला एवढ्या कमेंट्स येतात ना, म्हणजे प्रत्येक ब्लॉगखाली कमेंट्स येत आहे, तू तुझा जॉब सोडलास का मला सांग प्लीज, तू तुझा जॉब सोडला का मला सांग. म्हणजे तुम्ही पण नोटीस केलं असेल की प्रत्येक वेळेस मला ती कमेंट्स आता इन्स्टावरती सुद्धा येते आणि ह्याच्यावरती पण, कारण माझे भरपूर व्लॉग पडायला लागलेत आणि मी सारखी घरातच असते दिसते तुम्हाला, कारण आता मी नाहीतर माझं असतंच की आज इकडं गेले, कामावरती गेले, हे ते चालू असतं. तर एक दीड दोन महिने होत आले मी जॉब सोडला आहे. तर जॉब सोडायचं रिझन हेच आहे की पहिलं रिझन तर हे की काय आता प्रमोशन यायला लागले, भरपूर भरपूर प्रमोशन यायला लागले. म्हणजे असंही नाही की बाबा आता प्रमोशन, माझा जॉब काय असाही नव्हता, हायफाय जॉब नव्हता, मी शोरूमला कामाला होते, तुमच्या सर्वांना माहीतच होतं. आणि तिथं काय पेमेंट काही एवढं नव्हतं पहिली तर गोष्ट, आत्ता जे भेटतं आहे त्याच्या एक पट पण नव्हतं. तर प्रमोशन यायला लागले म्हणजे नवीन नवीन यायला लागलं त्यावेळेस मी काही सोडलं नव्हतं लगेच. त्यावेळेस पण असं वाटायचं की नाही बाबा आपण सोडला तर मग न परत प्रमोशन येईल आपल्याला की नाही येईल असं वाटत होतं. पण नंतर एकदम प्रमोशन यायला लागले, चांगली प्रमोशन यायला लागली, चांगल्या पैशाची यायला लागली, ब्रँडची यायला लागली. मग असं वाटलं की ठीक आहे आता आपण काम सोडून फक्त ह्याच्यावरतीच फोकस देऊया. आणि मला असं वाटतच होतं की आहे ना मी तरीही मला असं वाटत होतं ज्यावेळेस प्रमोशन नव्हते ना, थोडेफारच येत होते, तेव्हा पण असंच वाटत होतं की आपण जॉब सोडावा आणि फुल टाईम व्लॉगिंगकडे लक्ष द्यावं, यूट्यूबवरती लक्ष द्यावं. कारण यूट्यूबचं असं होत होतं की यूट्यूबवरती पण कंटिन्यू dailyvlogging होत नव्हतं माझ्याच्यानी, कारण वेळच भेटायचं नाही, कधीतरी टाकाय भेटायचं, ते पण मी एडिटिंग तिथं जाऊन करायची आणि शरीराचं पण खूप हाल, धावपळ धावपळ व्हायची माझी. त्यामुळे मग म्हटलं आता फुल स्टॉप दिला पाहिजे ह्या जॉबला, कारण भविष्य माझं हे आहे. जॉब काय आज ना उद्या तो सोडावाच लागणार होता मला, पण यूट्यूब आणि माझं जे आता व्लॉगिंगचं आहे इन्स्टाचं पण, ते माझं भविष्य आहे, त्याकडे लक्ष देणं जास्त गरजेचं वाटलं मला. त्यामुळे मग मी जॉब सोडला. तर एवढंच कारण होतं. आणि चांगली प्रमोशन पण यायला लागली, इकडून जास्त पैसे भेटायला लागले, म्हणून मग ते सोडून दिलं मी. पण जॉब सोडताना एक भीती होती की बाबा मला नंतरने प्रमोशन नाहीत आली तर, हे म्हणजे असं प्रत्येक वेळेस मी सोडायचा विचार करायचे त्या अगोदर पण. आणि असं व्हायचं की बाबा मला नाही प्रमोशन आली तर कसं होईल, असं तसं असं विचार यायचे, कारण आहेत पर्सनल गोष्टी पण माझ्या. तर त्यामुळे असं भीती होती की बाबा सोडलं तर कसं होईल, काय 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 बऱ्याच गोष्टी. तर पण नंतर मी एकदाच ठाम निर्णय घेतला स्वामींचं नाव घेऊन की जाऊ दे, इथून पुढं स्वामीच मार्ग दाखवतील. आणि फक्त एवढंच होतं माझं की मी आत्ता पण स्वामीं म्हणजे त्यावेळेस पण मी हेच विचार करून की स्वामी आहेत, स्वामी आपल्याला काही ना काही मार्ग देतीलच. आणि मी आत्ता पण स्वामींकडं कधी हात जोडले तर एकच माझं हे असतं की मी कष्ट करायला तयार आहे, मला फक्त चांगली कामं भेटली पाहिजेत, मी ते प्रामाणिकपणे करीन. ह्या ह्याच गोष्टी असतात माझ्या. मी असं कधीच नाही की नाही का मला हे पाहिजे ते पाहिजे, असं कधीच नसतं. माझी एकच इच्छा असते की मला काम भेटू दे आणि मी ते माझं काम प्रामाणिकपणे करीन आणि पाहिजे तेवढं कष्ट करेन, ह्यासाठी एवढंच मी देवाकडे मागत असते नेहमी. तर सोडला जॉब. आणि मला आता तुम्हाला एक खूप महत्त्वाची गोष्ट शेअर करायची आहे, जॉब संदर्भातच आहे. तर मी जशी इतर रोहितसोबत लग्न करून आले पुण्यामध्ये, तशी मी जॉबला जाते आहे एक दोन तीन महिन्यानंतरनी. तर तशी जॉबला लागले त्या शोरूम, ज्या शोरूमला लागले तिथेच मी एक एक वर्षभर केलं. त्यानंतरनी काही कारणांनी आहे ना मी तो जॉब सोडलेला. सोडल्यानंतरनी दोन तीन महिने मी दुसरीकडे जॉब केला आणि दोन तीन महिने नाही, हां दोन दोन अडीच महिनेच मी जॉब केला तिकडे. तीन तीन चार महिने झालं जास्तीत जास्त केला असेल. म्हणजे ते पण सर ओळखीचेच होते, पार्टनरमध्येच होते ह्या सरांच्या, पण त्यांनी त्यांच्या दोघांचे वाद झाल्यामुळे ते सर तिकडे गेलेले, तर त्यांच्याच तिथे मी पण जॉबला लागले. एक दोन तीन महिने केलं, दोन महिन्याचं पेमेंट दिलं असं. म्हणजे त्या सरांचा पण थोडंसं काय बोलतात कर्ज ना, हां आपण काय बोलतो ह्याच्यात जाऊ द्या, कर्ज होतं त्यांच्यावर, लोन होतं त्यांचं पण थोडंसं कर्जामध्ये होतं, त्यामुळं आम्हाला असं थोडं थोडं करत चार हजार पाच हजार असं पेमेंट देत होतं थोडं थोडं, त्यांना होईल तसं. आम्ही ठीक आहे म्हणायचो की देते देते ठीक आहे, असं करत करत ते झालं. त्यांनी पण एका महिन्याचं पेमेंट माझं पेंडिंग ठेवलं, ते दिलं नाही. आणि मी तिथला जॉब सोडला आणि परत आहे त्या शोरूमलाच केला परत मी सहा सात महिने. पण त्या शोरूमला मी लागलेले तिथलं माझं ना दीड महिन्याचं पेमेंट त्यांनी मला दिलं नाही, डिसेंबरचं पण दिलं नाही आणि जानेवारीचं पण दिलं नाही. तर मा मी त्यांना खूप वेळा फोन केले की देतो असं देतो मॅडम, थोडा प्रॉब्लेम आहे, देतो मॅडम देतो मॅडम. आणि त्यांनी त्या अजून एक पार्टनरमध्ये घेतलं होतं, ते तर डायरेक्ट बोलले की काय तुम्ही आम्हाला काय कमवून दिले, आम्ही तुमचं पेमेंट देत नाही. खूप टोलाटोलीची उत्तर, हां आम्ही पेमेंट काढतोय.
Sorry sorry sorry.
ते म्हणजे तसं झालं की फोन कर फोन आलेला त्या ह्याच्यात मी विसरून गेले माझा विषय कुठं चाललेला, भरकटला विषय. तर ते दोन ओनर होते, तर ते बोलले की काय तुम्ही आमच्यापाशी किती पंधरा ते वीस दिवस काम केलं. ते त्या दुसऱ्या सरांनी पण नवीन ओनर घेतलेला, म्हणजे त्यांनी पण पार्टनरशिपमध्ये घेतलं कारण त्यांच्यावर कर्ज वगैरे होतं, त्यामुळं त्यांना परवडत नव्हतं. तर ते सर बोलले की तुम्ही आम्हाला काय कमवून दिलं आहे हे आणि ते. आणि मी त्यांना बोलले पण की नाही का की तुम्ही मग मुलींच्या जीवावरती कशाला शोरूम ओपन केलं आणि हे आणि ते, आम्ही तर आमचा संसार वगैरे सगळं धावपळ एवढं नाही की कधी कधी खायला भेटायचं नाही. माझं शूट असेल ना तर मी शूट करायची, मग पळत पळत कामावरती जायची. त्यांचा त्यांनी टायमिंग वाढवलं नंतर, नाही नवीन जे त्यांनी पार्टनर घेतले त्यांनी टायमिंग वाढवला.
माझं सहा टायमिंग होतं, ते डायरेक्ट साडेसातपर्यंत थांबायला लावलं. ते सगळं मी एक्सेप्ट केलं, ठीक आहे, आता आपल्याला अजून तीन चार दिवस, तीन चार महिने तर करायचं आहे, असं तसं विचार करत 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 नाही का. पण त्यांनी आता डायरेक्ट असे हात फेरले की नाही का, का मला रिझन द्यायला लागलं. आता किती जानेवारी प डिसेंबर आणि जानेवारीचं माझं पेमेंट आहे, तर नाही का आता किती महिने झाले, सहा सात महिने होत आले की आम्ही काढतोय पेमेंट, देतो, हे ते असंच. बघूया आता मी त्यांना कॉल करणार आहे की देणार, एक दिवस अख्खा मी कॉल करणार त्यांना, कारण माझे आता थोडेसेच राहिले, पाच सहा हजारच राहिलेत, पण आहे ना ते मला पाहिजेत माझे. आमचे ते दुसरे सर होते, त्यांनी पण तिथून जॉब सोडला, तर ते पण बोलले आपला एक रुपया का असाना तो घ्यायचा आपण, कारण म्हणजे त्यांनी सगळ्यांचंच तसं केलं. आम आमच्यासोबत अजून एक मुलगा होता, त्याचं पण पेमेंट पूर्ण बुडवलं. सर होते दुसरे, ते सरांचं माहीत नाही मला, पण ते सर बोलले आम्हाला की आमचे मॅनेजर होते की ना आपले दहा रुपये जरी असले ना ते आपल्या कष्टाचे, त्यामुळे ते घ्यायचे. आणि मला सुद्धा असं वाटतं, मी आहे ना कष्टाचे पैसे मागायला तर मी पहिली गोष्ट लाजत नाही, ते चार असो किंवा पाच असो किंवा माझं शंभर रुपये जरी असतं ना तरी ते मी घेतलं असतं, कारण ते कष्टाचे आहेत. तर मला माहिती आहे मी कशी कशी गेले, खायला भेटायचं नाही, पळत इथून तिथं जायचं, ती पण त्यांचं टायमिंग टायमिंगलाच आलं पाहिजे, हे ते एवढं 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 त्यांनी केलं होतं ना, मेंटली टॉर्चर करत होते. मग ते मी जानेवारीपासून तो जॉब सोडला आणि परत जुन्या शोरूमला जिथं होते तिथं गेला. मग तिथं सहा सात महिने आत्ता केला आणि आत्ता मी स्वतःहून सोडला, कारण आता ते मला झेपतच नाही आहे हे पण आणि ते पण, त्यामुळे मग मी सोडला. तर असा आहे विषय. तर बघूया, पण मी जर त्यांनी मला पेमेंट नाही दिलं तर मी आता व्हिडिओमध्ये पण सांगून टाकते तुम्हाला, आणि तुम्ही पण मला सांगा, सजेस्ट करा की काय करू मी. मी डायरेक्ट त्यांचा व्हिडिओ टाकणार आहे इंस्टाग्रामला की ह्यांनी माझे पैसे बुडवलेत म्हणून, आणि सरळ फोटो सकट टाकणार आहे, नाव फोटो. मला काही घंटा फरक पडत नाही की नंतर नाही काय होईल. मला त्यांनी डायरेक्ट धमकी पण दिली की जा तुला काय करायचं आहे ते कर. तर मी डायरेक्ट आता त्यांचा फोटोज वगैरे सगळं टाकणार. मला पैसे नाही भेटलं तरी चालतील मग नंतरनी, पण मग त्यां असंही त्यांनाही कामी येऊन त्यांना पण मेंटली त्रास देणार मी. आणि माझं असंच आहे, मग मी एकतर कोणाच्या नादी लागत नाही, माझ्या नादी लागल्या नाही ना मग माझं लई टाळ खालतं, मग मी पण मग जेवढं होईल तेवढं माझ्या परीने करते. पण मी शक्यतो जर त्यांनी आता मी करणार एक दिवस पेमेंट विचारणार देणार आहे की नाही, हे शेवटचं माझं असन. मग डायरेक्ट बोलणार आहे. मला रोहित पण बोलला एकदा फोन कर, लास्टचं सांग की देणार आहे की नाही, नाहीतर मी माझ्या पद्धतीने बघीन. लास्ट टाईम पण मी बोलायला सर तुम्ही देणार आहे की नाही, मी माझ्या पद्धतीने बघीन. मग ते डायरेक्ट बोलले की काय जर तुला काय करायचं ते कर. पण तरी पण मी एक पेशन्स ठेवलं की बाबा ठीक आहे आपण बघूया. ते दुसरे सर म्हणायचे मॅडम देतो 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 असे करायचे ते दुसरे सर, त्यामुळे मी वाट बघत होते. पण ते आता फोनच रिसीव्ह करत नाहीत, तर फोन रिसीव्ह करत नाहीत त्यामुळे मग आता आज उद्या मी करणार आहे त्यांना कॉल, कॉल करणार करणार करणार. जर नाही त्यांनी रिसीव्ह केला तर डायरेक्ट मी व्हिडिओ बनवणार आहे आणि पोस्ट करणार. मग त्यांचा स्वतःहून आला पाहिजे फोन, कारण माझ्याकडे त्यांचा एक फोटो आहे, फोटो काय आहे कुठेही भेटतो आहे एक व्हिडिओ, तो डायरेक्ट मी पोस्ट करणार आहे. तर असा आहे बघा किस्सा.
तर तुम्हाला समजलंच असेल की मी आता जॉब सोडलेले आहेत आणि आता आपले व्लॉगच कंटिन्यू होणार आहेत. आणि I hope मी चांगली vlogging करीन आणि अजून नवीन नवीन काहीतरी करीन. आणि मी माझं पहिल्यापासूनच एक ड्रीम होतं, ड्रीम म्हणण्यापेक्षा मी पहिल्यापासूनच माझं होतं की माझं हंड्रेड के फॉलोअर्स कंप्लीट झालं की मी एक अजून नवीन चॅनल ओपन करणार. आपण आता सध्याचं सिच्युएशन बघता भरपूर जणांना हे पण करतात की नाही का, हां तू तिचं कॉपी केलं किंवा हां तू तिचं कॉपी केलं, असं काही नाही. हे माझी आयडिया पहिल्यापासूनची होती, काय माहीत कोणी माझी केलं असेल तर, पण मी पहिल्यापासूनच एक बोललेलं बोलायची की एक हंड्रेड के कंप्लीट झालं, मी रोहितला पण काय म्हणायचं की हंड्रेड के कंप्लीट झालं मग एक नवीन चॅनल ओपन करणार आहे, असंच अजून मी इतर जणांना पण बोलायची. तर <laughs> जाऊ देत तो विषय सोडा. पण आता मी करणार आहे ओपन आणि त्यावरती आहे ना असं कंटेंट आता जर थोडंसं वेगळा करायचं, कारण सगळ्या जे करते ते करण्यात काय अर्थ नाही, पण असं करायचं की त्यातून मला फायदा पण झाला पाहिजे आणि मला त्यातून प्रमोशन पण भेटली पाहिजेत आणि तुम्हाला पण त्यातून काहीतरी चांगलं हे करता आलं पाहिजे. बघूया, आत्ताच नाही ते ओपन करत मी, कारण आता आपला हंड्रेड केचा टप्पा लवकरच कंप्लीट होत आला आहे. तर सध्या तरी तेच टार्गेट आहे माझं की हंड्रेड के कंप्लीट करायचं. तर तुमच्या सपोर्टमुळे ते पण होतील आणि स्वामींच्या आशीर्वादाने. तर चला भेटूयात आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच video like, comment, share, subscribe करा, कारण तुमचा सपोर्ट माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. श्री स्वामी समर्थ. बाय.